पोहोचवलं, फायनल मध्ये विजयी केलं.
मित्रा, नोंद केल्याबद्दल तुझंही अभिनंदन. खरोखर चांगल्या मित्राचं तू नोंद केली आहे आणि सांगत असताना या ठिकाणी सामना सुरू होतो आहे.
पुन्हा एकदा आता मात्र पाहायला मिळेल आपल्याला जसे क्रमांक 09 पाहायला मिळतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून आदित्य डांगे असेल पाहायला मिळेल. राज पाडावे प्लीज आपण व्यासपीठावरती या, आपल्याला विनंती करतो. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून सेमीफायनलचा दुसरा सामना पाहायला मिळतो. एका बाजूला पाहायला मिळेल जय हनुमान झरेवाडी संघ, दुसऱ्या बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. कोणाच्या बाजूनं आता मात्र कौल लावला दिला जाईल. पुन्हा प्रज्वल गडबडे जर्सी क्रमांक 02 अभि या नावानं म्हणून ओळखला जातो हा खेळाडू म्हणावा लागेल. खरोखर मित्रांनो मी आवर्जून वारंवार सांगेन, युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून तालुका स्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली या खेळाडूची, एक बेस्ट रेडर म्हणून ज्याची ओळख आहे तोच प्रज्वल गडबडे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो आपल्याला. जर्सी क्रमांक 02 राज पाडावे प्लीज आपण या गेट समोर आहात, आम्हाला माहिती आहे. या वेळेस एक छोटंसं पुष्प देऊन आपला सत्कार केला जाईल. मोठं नाव आहे तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये राज पाडावे याचं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा राज पाडावेसाठी. सलग 18 रेड आणि त्याच्यामध्ये 16 पॉइंट्स. रत्नागिरी पाटीलवाडीमध्ये झाली स्पर्धा आणि खरोखर या स्पर्धेसाठी आमची सुद्धा निवड झाली होती समालोचनासाठी. पुन्हा एकदा जसे क्रमांक 10 पाहायला मिळतो आपल्याला आशिष गवाळी. आशिष गवाळी पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज झाला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा एक बेस्ट रेडर म्हणून ज्याची ओळख आहे तोच आशिष गवाळी पाहायला.
आम्ही आमच्या जंबुकेश्वर देवस्थानामध्ये आपला सन्मान देऊन, सन्मान चिन्ह देऊन आपला सन्मान करतोय. मॅडम, जोरदार टाळ्या होते या मित्रासाठी.
आता मात्र प्रज्वल
सन्मान चिन्ह कैलासाचे राजन बाबला डांगे यांच्या स्मरणार्थ आपल्याला बहाल होते. मित्रा, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. असाच खेळ कर.
पुन्हा एकदा खरोखरच या ठिकाणी कौतुक केलं गेलं महेंद्र डांगे यांच्याकडून राज पाडावे यांचं. खरोखरच आता मात्र third raid, third raid, third raid. पाहूया आशिष गवाळी गेलाय, कोणती कामगिरी करतोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. आशिष गवाळी असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल. मोठी कामगिरी करावी लागेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट घ्यावा लागेल. करा किंवा मारा अशा परिस्थितीमध्ये पाहायला मिळतो आपल्याला आशिष गवाळी असेल, नक्कीच त्या ठिकाणी मेहनत करावी लागते. आशिष गवाळी याला खोलवर चढाया कराव्या लागतील. आता मात्र बोनस गुण घेतल्याचा दावा केला गेलाय, नक्कीच त्या ठिकाणी दावा सफल केला जाईल का? आशिष गवाळी रेडर बाद दिला गेला. बोनस गुण जो घेतला होता तो सक्सेस पाहायला मिळाला नाही. पुन्हा एकदा आता मात्र पाहायला मिळेल जसे क्रमांक थर्ड रेड साठी जसे क्रमांक 08 प्रसाद सनगरे पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया हा एक जसे क्रमांक 08 पाहायला मिळेल आपल्याला, प्रसाद सनगरे गेला. पाहूया कोणती कामगिरी करते. आता मात्र बबलू डंगे आणि बंटी याच्यावर चूक पाहायला मिळाली. 2 गडी बाद दिले गेले, 2 गडी बाद दिले गेले. तर जंबुकेश्वर डांगेवाडी संघाची पुन्हा एकदा जसे क्रमांक 09 09 पाहायला मिळेल आपल्याला. अंत डांगे गेलाय.
आदित्य असेल चढाईसाठी गेलाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय. पाहण्या गड प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जाईल का? नक्कीच नाही. आता पुन्हा प्रज्वल कबड्डी चढाईसाठी सज्ज असेल. जसे मग 0-2 पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. 2-2 ची साखळी सजवली जाते जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. पॉईंट टेबलचा विचार जर केला तर एका बाजूला 3-0 म्हणजे नक्कीच अजून श्री गणेशा करायचा आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा. कोण करणार, कोण खातं खोलणार जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचं, येणारा मात्र काळ ठरवणार जंबुकेश्वर डांगेवाडीसाठी कोण ठरणार तारणहार, कोण होणार विनर खेळाडू पाहूया. कारण ज्या ज्या वेळेला संघ विजय होतो त्या त्या वेळेला मात्र अनेक गावातील सगळ्या लोकांची साथ असते आणि खरोखरच एक महत्वाची गोष्ट आहे. कारण ज्या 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 वेळेला संघ आपला फायनलिस्ट होतो, फायनलमध्ये खेळत असताना आपल्या गावातील असंख्य लोकांची आपल्याला साथ असते. मग तोच संघ ज्या टायमिंगला पहिल्या मॅच मध्ये पराभूत होतो त्यावेळेला मात्र संघ गावातील एकही व्यक्ती त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 09 पाहायला मिळतो आपल्याला. आदित्य डांगे गेलाय चढाईसाठी, पाहायला पुन्हा प्रयत्न सफल ठरलाय का? असफल म्हणावा लागेल. पुन्हा सेफ रेड प्रज्वल आता मात्र चढाईसाठी असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. त्याच्या क्रमांक 02 परिधान केलेला हा खेळाडू म्हणावा लागेल. खरोखरच मोठं नाव आहे की आपल्या कबड्डी विश्वामध्ये प्रज्वल कबड्डी याचं अभियान नावानं ओळखलं जाणार खेळाडू. हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जाईल का प्रज्वल कडून? असा नाही तसा कोणत्या कोणत्या पद्धतीने प्रयत्न केला जातोय प्रज्वल कडून पाहूया. मिडला येऊन थांबलाय, मिडला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल. आता मात्र थर्ड रेड असेल, आदित्य गेलाय थर्ड रेड साठी, कमाल सॉरी सार्थक गेलाय. सार्थक डांगे जसे क्रमांक 11 पाहायला मिळाला, आपल्या थर्ड रेड साठी गेलाय. कोणती कामगिरी करतोय पाहूया. खोलवर चढाई करावी लागेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट घ्यावा लागेल सार्थक साठी. पाहूया मेहनत करतोय सार्थक आपल्या संघासाठी. खरोखरच पायाने गडी प्रयत्न सफल ठरलाय. कोपरा रक्षकाला बाद केलं. त्या ठिकाणी जर्सी क्रमांक 05 होता साहिल संगरे, याला मात्र मैदानाच्या बाहेर दाखवला गेला. थर्ड रेड असेल पाहूया. आता मात्र पुन्हा जर्सी क्रमांक 08 प्रसाद सनगरे चढाईसाठी गेलाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना प्रसाद सनगरे 2-2-1 ची साखळी सजवली जाते. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून खातं खोललं गेलं. त्या ठिकाणी सार्थक गेला होता, टच पॉईंट घेतला गेला. आता मात्र पाहूया कोणती कामगिरी करते. आता मात्र रेडर एक पॉईंट दिला जातोय झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 10 आशिष गवाळी चढाईसाठी सज्ज असताना पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. थर्ड रेड नाहीये आशिष, रेग्युलर रेड असेल याची नोंद असू द्या आशिष. जर्सी क्रमांक 10 पाहायला मिळेल आपल्याला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा हा बेस्ट रेडर म्हणावा लागेल. उंच खुरासा खेळाडू खरोखरच शरीरयष्टी लाभलेला हा खेळाडू म्हणावा लागेल आशिष गवाळी. आता मला पुन्हा एकदा प्रज्वल पाहायला मिळतो जर्सी क्रमांक 02 एका मोठा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल आपल्याला. जवळजवळ विचार जर केला जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा तर बबलू डांगे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात, त्यांना बंटी असेल तर तिसरा खेळाडू असेल पाहायला मिळेल आपल्याला.
यश तारवे जसे क्रमांक 06. आता मात्र पुन्हा एकदा जसे क्रमांक 13 बाहेर पाहायला मिळतं आपल्याला. सूरज डांगे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल. आता मात्र कमालची कामगिरी करावी लागेल या आशिष गव्हाळी याला. दुसरं क्रमांक 10 आहे, मोठी कामगिरी करायची. आशिष गव्हाळी टच पॉईंट घ्यावा लागेल, कारण मोठे मोठे खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे. आता मात्र चूक पाहायला मिळाली, त्या ठिकाणी कोपरा रक्षक आला होता साहिल संगरे पाहायला मिळाला. त्यानंतर पाहायला गेलं तर जसे क्रमांक 07 सिद्धेश संगरे. दोन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये बाहेर पाहायला मिळतात झरेवाडी संघाचे. विचार आणि खरोखर आता या रात्री सुद्धा चाललेला हा गरमागरमीचा सामना, दुसरा सेमी फायनल सामना पाहता आपण मित्रांनो. जय हनुमान झरेवाडी वर्सेस एका बाजूला असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. पुन्हा एकदा प्रज्वल पाहूया, प्रज्वलची पकड केली जाईल का जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून? कोणती कामगिरी, कोणती रणनीती आखली गेली पाहूया प्रज्वलसाठी. तर मागाच्या मॅचचा विचार जर केला, जय हनुमान वेळवड संघ जो होता तो प्रज्वल याचं वादळ जे शांत ठेवलं होतं, त्याला जखडवून ठेवलं होतं, तीच कामगिरी जंबुकेश्वर डांगेवाडी संघ करणार का? येणारा मात्र काळ ठरणार, कोण ठरणार तारणहार जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी? आता मात्र आशिष गव्हाळी जसे क्रमांक 10 पूर्णपणे मेहनत करत असताना बोनस घेऊन ऑफ असेल, टच पॉईंट घ्यावा लागेल आशिष गव्हाळी याला. जर आपला संघ झरेवाडी संघाच्या बाजूने झुकवायचा असेल तर टच पॉईंट घ्यावा लागेल. पाहूया आशिष कोणती कामगिरी करतोय, पाहण्यासाठी प्रयत्न असफल ठरलाय. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जाईल का आशिष कडून? पाहूया आशिष गव्हाळी आता मात्र शांत संयमी खेळी करत असताना पुन्हा एकदा प्रज्वल असेल चढाईसाठी सिद्ध झालाय. तर आजच्या दिवसाचा विचार जर केला, बाबू म्हणजे सूरज कळबटे कुठेही चढाई करताना पाहायला मिळत नाही, कारण त्याला पूर्णपणे कल्पना आहे की प्रज्वल कळबटे सारखा मोठा खेळाडू मैदानामध्ये असताना तो शांत राहिलाय. सूरज कळबटे जर्सी क्रमांक आपल्याला पाहायला मिळेल 01, एका स्वतःच कर्णधार आहे संघाचा. खरोखरच झरेवाडी संघाला टॉप उंच शिखरावरती नेण्याचं काम ज्यानं कोणी केलेलं असेल तो असेल सूरज कळबटे आणि प्रज्वल कळबटे. खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा दोन्ही खेळाडूंसाठी, कारण मित्रांनो हातखंबा पाली पंचक्रोशी प्रीमियर लीग कबड्डी स्पर्धा असती की या स्पर्धेमध्ये प्रत्येक ठिकाणी फायनल मध्ये संघ पाहायला मिळतो आपल्याला जय हनुमान झरेवाडी संघ. आता मात्र बबलू डांगे पाहायला मिळतील आपल्याला, मोठं नाव आहे क्रीडा विश्वामध्ये, स्वतः राष्ट्रीय पंच आहेत. कबड्डी खेळत असताना आता मात्र शांत संयमी खेळी केली. जसे क्रमांक 15 बबलू डांगे. आता मात्र थर्ड रेड जसे क्रमांक 08 पाहायला मिळेल आपल्याला. त्या ठिकाणी प्रसाद सनगरे गेलाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय. टच पॉईंट घ्यावा लागेल, आपण जर टच पॉईंट घेतला तर मैदानामध्ये पाहायला मिळेल, नाही तर अन्यथा मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल. पाहूया बोनस गुण ऑफ असेल प्रसाद सनगरेसाठी कोणती कामगिरी रणनीती आखली जाते डांगेवाडी संघाकडून. नक्कीच येणारा मात्र काय ठरवणार. आता मात्र बबलू आला, बबलू कडून चूक पाहायला मिळाली आणि त्याच्या जोडीला बंटी, म्हणजे पुन्हा एकदा बबलू आणि बंटी.
नक्कीच मग पुन्हा एकदा बबलू आणि बंटी मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतील. थर्ड रेड असेल आशिष गवाळीसाठी, पाहूया कोणती कामगिरी करतोय आशिष गवाळी आपल्या संघासाठी. टच पॉईंट घ्यावा लागेल आशिष गवाळी याला. आता मात्र बोनस गुण घेतला जावा, बोनस पॉईंट दिला गेलाय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. आता मात्र सुपर टॅकल ऑन असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. रेडसाठी गेलाय जर्सी क्रमांक 2 पाहायला मिळेल आपल्या प्रज्वल कबड्डी झरेवाडी संघाचा मोठा खेळाडू, नक्कीच मोठं नाव आहे, एका बेस्ट रेडर मध्ये त्याची ओळख आहे. कोपरा रक्षकाला बाद केलंय त्या ठिकाणी, बाद केलंय कोणाला? सार्थक डांगे याला, सॉरी आदित्य याला, आदित्य डांगेला बाद केलंय. आणि आपलं जर आता स्कोर कार्डचा विचार जर केला 8-4 म्हणजे 4 गुणांच्या आघाडी आहे जय हनुमान झरेवाडी संघाकडे ठेवलं गेलं आहे. पुन्हा एकदा 8 नंतर सामन्याला सुरुवात केली जाते. प्रज्वल आलाय, सुपर टॅकल ऑन असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. अरे कॉर्नरचा विचार केला आशिष गवाळी. प्रज्वल मेहनत करत असताना पाहूया कोणती कामगिरी केली जाते. आता मात्र आशिष गवाळी याला टच केलाय, टच पॉईंट दिला गेला, एक गुण मिळतोय झरेवाडी संघाला. आता मात्र पाहायला मिळेल आपल्याला जसे क्रमांक 11 त्या ठिकाणी सार्थक डांगे गेलाय. शेवटचा खेळाडू आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचा. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. बोनस गुण दिला जातोय सार्थकला. पाहूया टच पॉईंट घ्यावा लागेल, जर आपला साथीदार मैदानामध्ये आणायचा असेल तर सार्थकला टच पॉईंट घ्यावा लागेल. आता मात्र पकड पाहायला मिळाली, बोनस गुण दिला गेला. 1 + 2 पॉईंट, टोटल 3 पॉईंट पाहायला मिळतील झरेवाडी संघाला. पुन्हा एकदा प्रज्वल पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. तर या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो जुगाई पानवल घावळवाडी संघासमोर फायनल मध्ये खेळताना पाहायला मिळेल. पाहूया कोण जिंकणार कोण हरणार. येणारा माझा काळ ठरवणार. त्या ठिकाणी सूरज डांगे आला, सूरज डांगेकडून चूक पाहायला मिळाली, मिडलचा खेळाडू बाद केला प्रज्वल यानं. पुन्हा एकदा बबलू डांगे चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. बबलू डांगे एक मोठं नाव आहे क्रीडा विश्वामध्ये, कबड्डी विश्वामध्ये राष्ट्रीय पंच आहेत स्वतः आणि खरोखरच कौतुक करावे लागेल ज्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा भरवली गेली. मोठा वाटा सिंहाचा वाटा आहे बबलूजी डांगे यांचा. आता मात्र पुन्हा एकदा दुसरे क्रमांक 02 प्रज्वल कबड्डी चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र बंटीकडून पुन्हा एकदा ती चूक पाहायला मिळाली. आता मात्र 2-3 पॉईंट, 3 पॉईंट दिले गेले, सुपर हिट दिले गेली प्रज्वल याला. पाहूया आता मात्र पुन्हा एकदा बोनस पॉईंट दिला जातोय. सुपर टेकल ऑन असेल जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी. प्रज्वल पाहूया कोणती कामगिरी करतोय. प्रज्वल पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. हा काय खेळण्याची पद्धत आहे प्रज्वल याची, उगाच त्याची युवा प्रशासन पाली संघाकडून निवड करण्यात आली नाहीये. एक मोठा खेळाडू चढाई करत असताना आपल्या संघासाठी झरेवाडी संघासाठी थोडंसं कुठेतरी हताश निराश पाहायला मिळतोय. टायमरची मागणी करतोय पंचांकडे. पाहूया प्रज्वल टाइम आउट घेतला गेला हनुमान झरेवाडी संघाकडून. जय हनुमान झरेवाडी संघाकडून टाइम आउट घेतला जातोय. पाहूया आता मात्र पुन्हा एकदा आशिष गवाळी चढण्यासाठी सज्ज झाला. आता मात्र जखडून ठेवण्याचा प्रयत्न होता. किती खेळाडू बाद केले? 2 खेळाडूंना बाद केले आशिष गवाळी याचं. पुन्हा एकदा प्रज्वल, पाहूया कोणती कामगिरी करावी लागेल प्रज्वल आपल्या संघाने. विचार जर केला स्कोर कार्डचा तर जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 16 गुण, सॉरी जंबुकेश्वर डांगेवाडी संघ 8 गुण आणि जय हनुमान झरेवाडी संघ 16 गुण, म्हणजे 8 गुणांची आघाडी आहे ती जय हनुमान झरेवाडी संघाकडे. पुन्हा एकदा प्रज्वल शांत संयमी खेळी करत असताना आशिष गवाळी मात्र सुंदर कामगिरी करावी लागेल, कारण 8 गुणांची आघाडी आहे ती जय हनुमान झरेवाडी संघाकडे, ती बिगाडी करावी लागेल आशिष गवाळीला. आता मात्र लाईन क्रॉस केली, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर थर्ड रेड असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल third raid specialist Prasad Sangare पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक 08 पाहायला मिळतोय प्रसाद सनगरे असेल. आता मात्र जखडवून ठेवलं गेलं प्रसाद सनगरे याला. त्या ठिकाणी बंटी आला, बंटीने जखडून ठेवलं गेलं, तर साथ मिळाली ती आदित्यची. पुन्हा एकदा आशिष वारंवार चढाई करत असताना दोन दोनची साखळी सजवली जाते आशिष वरती. आता मात्र खोलवर करत असताना आशिष गवाळी 2 पॉईंट घेतले गेले. खरोखर सुंदर चढाई म्हणावी लागेल. टाइम आउट घेतला जातोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. खरोखर सुंदर कामगिरी. आता जर जंबुकेश्वर डांगेवाडी संघ हा जर झरेवाडी संघावरती करणार, 2 खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळतात. एका बाजूला असेल प्रज्वल कळबडे, दुसऱ्या बाजूला असेल सूरज कळबडे. बाबू आतापर्यंत शांत राहिलाय, पाहूया कोणती कामगिरी करताना. कारण मित्रांनो वाघ ज्या ज्या वेळी शिकार करतो त्या त्या वेळेला मात्र शांतपणे शिकार करत असताना असा हा एक मोठा खेळाडू म्हणावा लागेल सूरज कळबडे बाबू. पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रज्वल. कारण तेच 2 खेळाडू मैदानामध्ये पाहायला मिळतात ज्यांनी जय हनुमान झरेवाडी संघाला उंच शिखरावरती नेऊन ठेवलंय. अनेक ट्रॉफीज आपल्या नावावरती केल्या, झरेवाडीच्या नावावरती केल्या, तेच खेळाडू 2 मैदानामध्ये पाहायला मिळतील. आता मात्र आशिष गवाळी बोनस पॉईंट दिला गेला झरेवाडी संघाला. आता मात्र आशिष पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघाची. आशिष आला आणि पाहायला होतोय 2+2. चला बाबा. रोमन सामना पाहत असताना जर आयोजन आवडलं असेल, पर्व पहिला आहे, आयोजन आवडलं असेल तर आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते मित्रांनो. खरोखरच पहिलंच पर्व आहे, तुमच्या टाळ्यांचाच हा आमचा प्रसाद असेल. पाहूया सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. गुणफलक असेल पाहायला मिळेल आपला 15-17, 17-15. आता मात्र त्या ठिकाणी सूरज डांगे आला.
आशिष पुन्हा एकदा गेलाय. दुसरा क्रमांक 10 पाहायला मिळतो आपला आशिष घवाळी चढ्यासाठी सज्ज आहे. मागच्या चढ्यामध्ये सुंदर कामगिरी केली होती. आता मात्र बोनस पॉईंट दिला जातोय. पुन्हा एकदा प्रज्वल पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघाला, कारण जो संघ जिंकणार तो पानवल घवाळवाडी संघासमोर फायनल मध्ये खेळताना पाहायला मिळेल. पुन्हा प्रज्वल असेल, पाहूया. आता मला जकडवून ठेवलं जात आहे का? जर त्या ठिकाणी बबलू डांगे यांची साथ जर मिळाली असती, कॉर्नर जर आला असता तर जकडवून ठेवलं गेलं असतं. आता दुसरं क्रमांक 06 यश तारवे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळेल. पुन्हा एकदा आशिष गव्हाळी चढाईसाठी सज्ज असेल, पाहूया कोणती कामगिरी केली जाते. कोपरा रक्षकाला बाद केलं जातंय. जर्सी क्रमांक 10 होता त्या ठिकाणी रितेश कळबटे कोपरा रक्षक म्हणून टायमर घेतला गेलाय जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. पुन्हा एकदा पाहूया प्रज्वल आलाय, चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतो आपल्या संघासाठी. त्याचा क्रमांक 02 पाहायला मिळेल आपल्याला. खरोखरच रोमांच चाललेला सामना. एका बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी तर दुसऱ्या बाजूला पाहायला मिळेल आपल्या जय हनुमान झरेवाडी संघ. पाहूया सामना संपायला शेवटची 4 मिनिटं. गुणफलकाचा विचार जर केला तर 20-17. आता मात्र सुंदर कामगिरी केले बबलू पाहायला मिळतो आपल्याला. काय पाहायला मिळेल आपल्याला? 2 पॉईंट दिले गेले बबलू याला. एकदा जोरदार टाळ्या वाजवा बबलू डांगेसाठी. सुंदर चढाई केली, 2 पॉईंट घेतले गेले. सामन्यामध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट आणला गेलाय. 20-19, 19-20, 20-19, 19-20, 19-20. काय करणार प्रज्वल? आता बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होता, प्रयत्न असफल होतो. आता मला जकडवून ठेवलं जातंय का? प्रज्वल सारखा मोठा खेळाडू बाहेर पाहायला मिळतो आपल्याला. आता आशिष गवाळी कोणती कामगिरी करणार? 20-20, 20-20. काय सामना रंगलाय. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा आयोजकांसाठी. खरोखर सुंदर सामना आपल्यासाठी प्रदान केला या ठिकाणी. एका बाजूला जंबुकेश्वर डांगेवाडी तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान झरेवाडी संघ. गुणतालिकेचा विचार जर केला, सामना संपायला शेवटची 3 मिनिटं असेल. आता मात्र आशिष गवाळी मिळायला येऊन थांबलाय. 20-20, 20-20, 20-20. कोण चढणार? बाबू आता मात्र कोणती कामगिरी करतोय? टायमर घेतला जातोय बाबू झरेवाडी संघाकडून.
आता मात्र बाबू बलाढ्य खेळाडू.
बाबू असेल मैदानामध्ये दाखल झालाय. कारण मित्रांनो मी मगाशीच वाटलं होतं की वाघाला ज्या टायमाला शिकार करायचे त्या टायमाला तो शांतता असतो. आता मात्र बाबू कोणती रणनीती आखणार, कारण त्याचा साथीदार जो आहे प्रज्वल कळबटे. आता मात्र बाबूला सुद्धा जकडवून ठेवलं गेलं. त्या ठिकाणी सूरज डांगे आला आणि सूरज डांगेकडून या ठिकाणी सूरज डांगेसाठी महेंद्र डांगे यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक दिलं जातंय. त्याचप्रमाणे राजूदादा डांगे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक दिलं जातं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून द्या, कारण राजूदादा यांनी सांगितलं होतं की सूरज डांगे यांना आज तुमचा गेम पाहायला मिळते. आता मला गेम मध्ये पाहायला मिळतोय. पाहूया बबलू डांगे चढाईसाठी सज्ज असेल, शांत संयमी खेळी करत असताना खरोखरच गरमागरमीचा चाललेला सामना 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 संपायला शेवटचे 2 मिनिटं असतील. आता मला जसे मग 8 पाहायला मिळतं आपल्याला. त्या ठिकाणी गेला प्रसाद सनगरे, पुन्हा एकदा बोनस पॉईंट दिला गेला आशिष गव्हाळे असेल, थर्ड रेड असेल, मेहनत करावी लागेल, सुपर टॅकल असेल. या रेडवरती पूर्णपणे सामन्याची मदार असेल. आशिष गव्हाळी कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी पाहूया. जंबुकेश्वर डांगेवाडी संघासाठी आशिष गव्हाळी पाहण्याचा प्रयत्न. आता मात्र आशिष गव्हाळीकडून सुंदर कामगिरी पाहायला मिळाली आणि जवळजवळ 2 + 2 टोटल 4 पॉईंट दिले गेले.
सूरजसाठी आणि आशिषसाठी सहभागी
पुन्हा एकदा प्रज्वल चढाईसाठी आला, जसे मग 0-2 पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र सूरज डांगे ऍडव्हान्स टॅकल करण्याच्या नादात त्या ठिकाणी बाद झाला.
या ठिकाणी आशिषसाठी 200 रुपया विद्याताई बोंबले यांच्याकडून आलेले आहे.
आता मात्र आशिष गव्हाळी गेलाय चढाईसाठी सज्ज झाला. जसे मग 10 पाहायला मिळेल आपल्याला. 23-25, 25-23, 23-25, 2 गुणांच्या आघाडी आहे यजमान संघाकडे. काय खेळ केलाय यजमान संघानं, एकदा जोरदार टाळ्या वाजवा यजमान संघासाठी. खरोखरच सुंदर खेळ पाहायला मिळाला. सामना संपायला शेवटचा 1 मिनिट असेल. पाहूया कोणती कामगिरी केली जाते. पुन्हा एकदा प्रज्वल, पाहूया कोणती कामगिरी करतोय प्रज्वल आपल्या संघासाठी. जसे मग 0-2 पाहायला मिळेल आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी. आता मात्र बबलू डांगे जकडून ठेवलं गेले. यश पारवे त्या ठिकाणी बाद दिला जातोय. 1 पॉईंट दिला गेला. पुन्हा एकदा आशिष गव्हाळी पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. जसे क्रमांक 10 पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया आशिष गव्हाळी गेलाय, कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी शांत संयमी खेळी करत असताना आशिष गव्हाळी चढाई करत असताना पाहूया. तर गुणतालिकेचा विचार केला 25-25 पाहायला मिळतं आपल्याला. सामना संपलाय, सामना झालाय, काय सामना झालाय खरोखरच. दोन्ही संघासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सामना झालाय काय, आता करायचं काय? नक्की त्या ठिकाणी पंचांचा निर्णय येतोय. दोन्ही संघांना 5-5 रेड दिल्या जातील. तोपर्यंत जरा मैदानाच्या आखाडी करून द्यायचे.
इथं काय लिहायचं आता विचार, इथं काय विचारतो?
स्कोअरच्या हिशोबानं किंवा असोसिएशनच्या पंचांच्या हिशोबानं फक्त एक चूक झाली की आपल्याला समांतर दिसले, पण जी काही चूक होती ती या लेखनाची होती आणि कमिटीचा याच्यामध्ये कोणताही उद्देश नाही, लक्षात घ्या. जो काही निर्णय आहे तो असोसिएशनचे पंच ठरवत आहेत, त्यामुळे कुठेही कमिटीचा विषय याच्यामध्ये रोल नाही आहे, लक्षात घ्या. कारण का अशा मॅचेस सगळ्या ठिकाणी होतात, कारण काय पंचांचा निर्णय हा अंतिम दिला जातो, त्यामुळं कृपया.
या ठिकाणी शेवटच्या चढाईच्या अगोदरची चढाई जी होती प्रज्वल कळबडे याची, या चढाईमध्ये प्रज्वल कळबडे याला 1 पॉईंट दिला गेला होता, बोनस पॉईंट दिला गेला होता. त्या टायमाला स्कोअर होता 23-25. 1 पॉईंट दिल्यामुळे स्कोअर कार्ड झालं 24-25 झालं. त्यानंतर चढाईसाठी गेला आशिष गावाळी. आशिष गावाळी यांना सेफ चढाई टाकली. सेफ चढाई टाकल्याच्या नंतर त्या ठिकाणी कोणताही गुण दिला गेला नाहीये, त्यामुळे जंबुकेश्वर डांगेवाडी संघ हा एका गुणाने विजयी झालेला आहे. आपण जर कोणाला खात्री करायची असेल तर आमचे श्यामदादा युट्यूबवर आहेत, अजूनही लाईव्ह चालू आहे. लाईव्हच्या नंतर थोडंसं आपण बॅक गेलं की आपल्याला सामना पाहायला मिळेल. सामना पूर्णपणे क्लिअर झालेला आहे, याच्यामध्ये कमिटीचा कोणताही हात पाहायला मिळत नाहीये. धन्यवाद.